वहागाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयातील इयत्ता दहावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा राजमाता जिजाऊ शेतकरी विकास संघटन महाराष्ट्र यांच्या वतीने सन्मान. वहागाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयाचा इयत्ता दहावीचा निकाल सत्त्याण्णव पॉईंट बावीस टक्के लागला. या विद्यालयातील पार्थिवी पवार, रिहान भालदार, प्राजक्ता जाधव, श्रद्धा पवार, तनुजा शिंदे यांनी प्रथम पाच क्रमांक मिळवले. या यशस्वी गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान नुकताच राजमाता जिजाऊ शेतकरी विकास संघटन महाराष्ट्र यांच्या वतीने करण्यात आला. संस्थेचे संस्थापक शिवानंद काशीनाथ पाटील तसेच कराड तालुका दिव्यांग सेल प्रमुख सचिन संजय पवार यांच्या हस्ते या गुणवंतांचा सन्मान करण्यात आला. विद्यालयाचे मुख्याध्यापक धनंजय काळगावे, पर्यवेक्षक निवास माने यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. राजमाता जिजाऊ शेतकरी विकास संघटनाच्या वतीने गुणवत्ताप्राप्त विद्यार्थ्यांचे नेहमीच कौतुक करून त्यांना प्रेरणा दिली जाते, असे मत संस्थापक शिवानंद पाटील यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन मंगेश ताटे यांनी केले. महेशकुमार भरमगुंडे यांनी आभार मानले. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.